सुप्रभात मंडळी, आज आम्ही ratnagiri मधल्या आमच्या गावी आलेलो आहे. ratnagiri त ghavne आणि चहा हा नाश्ता फेमस आहे. तर आपण ghavne आणि चहा आज बनवतोय. तर हे बघा, घावण्याचं पीठ मला रेडीमेड मिळालं इथे आमच्या दुकानामध्ये. तर आता घावण्याचं पीठ कसं भिजवायचं ते दाखवते. हे पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि पाण्याने हे पातळ आपल्याला भिजवायचं आहे. घावण्याचं पीठ हे भाकरीच्या पिठापेक्षा थोडं जाडसर दळलं जातं. अजून थोडं पाणी टाकूया. हे बघा, अशी अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आपल्याला पिठाची. हे पॅन गरम झालेलं आहे चांगलं, तर थोडं आपण तेल टाकायचं त्याच्यावर. आणि हा कांदा चिरून घेत, म्हणजे एका थोडासा अर्धा केला आहे आणि त्याच्याने थोडंसं असं स्प्रेड करून घ्यायचं. आणि असा पेला किंवा ग्लास जे काय असेल त्याच्याने असं हे आणि असं झाकण द्यायचं त्याच्यावरती आणि थोडा वेळ तसंच ठेवायचं आहे. हां, तर दोन्ही बाजूनी चांगला शेकून घेऊया. ह्या रेडीमेड पिठामध्ये थोडं मीठ घातलेलं आहे त्यांनी, पण थोडंसं आपल्याला चवीनुसार ॲड केलं आहे आपण ते, कारण पातळ केल्यानंतर कमी वाटतं ते. कारण चहाबरोबर खाताना थोडं लागतं, चटणीबरोबर खाल्लं तर टाकायची गरज नाही.
ghavne करता करता साईडला चहा ठेवला होता. आता चहा आणि ghavne खायचे. कोकणात आपल्याला स्टीलच्या पेल्यामध्ये नाही तर वाटीमध्ये चहा प्यायचा मजा असते. काचेचे कप असले तरी ह्याची मजा काही औरच असते. थोडा गोड चहा करायचा म्हणजे चांगला लागतो याच्याबरोबर. हे बघा, मस्त गरमागरम ghavne आणि चहा. सुख म्हणजे नक्की काय असतं. हां, इकडे आपल्या कोकणात जे गावठी कोंबडा मिळतो तो कट करून घेतलेला आहे. त्याचं हे बघा सुकं बनवलेलं आहे आणि ही ग्रेव्ही केलेली आहे. हां, ह्या दोघांची रेसिपी मी अमेरिकेत बनवले कोंबडी वडे ह्या माझ्या व्हिडिओमध्ये आहे. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की पहा. ratnagiri च्या समुद्रात मिळालेली ही ताजी कोलंबी, ती आता आपण फ्राय करायची आहे. तिला आलं, लसूण, हिरवी मिरची, लाल तिखट, मीठ, लिंबू असं लावून तासभर मॅरिनेट केलेले आहे. आणि तिला कोट करण्यासाठी हे तांदळाचं पीठ आहे, रवा आणि लाल तिखट घेतलं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं असं. हां, ही अशी एक एक कोळंबी घेऊन तिला छान कोट करायची अशी. तव्यावर तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता हे आपल्या कोलंबी आपण छान शॅलो फ्राय करून घेऊया. हां, ही बघा मस्त क्रिस्पी झाली आहे आता कोळंबी आपली. आता काढूया ती.
आज मस्तपैकी आपली gavthi चिकन थाळी, कोलंबी फ्राय आणि ही नाचणीची भाकरी. साधारण 40 वर्षापूर्वी मला आठवतं, लहानपणी आमच्याकडे दररोज नाचणीची भाकरी बनायची आणि आता डॉक्टर सांगतात त्याचे गुणधर्म, तेव्हा काय माहिती नव्हतं, पण ही दररोज खाल्ली जायची नाचणीची भाकरी. आता थोडंसं त्याच्यात तांदळाचं पीठ मिक्स करून बनवलेली आहे ती. कशी वाटली माझी आजची चिकन थाळी नक्की कमेंटमध्ये सांगा. आज आमच्याकडे nadiche mase आणलेले आहेत. हे बघा, मळ्याचे mase म्हणतात ना, ते गोड्या पाण्याचे असतात. हे आपल्या गावच्या नदीमधून आणलेले आहेत. आता हे पहिले साफ करायला लागतात त्यांना, खवलं भरपूर असतात त्यांच्यावरती. हां, हे बघा, आता हे सगळे mase साफ केलेले आहेत, त्याची सगळी वरची खवलं वगैरे काढलेली आहेत. आता हे टोपात टाकायचे आहेत, म्हणजे ते वाफेवर शिजवायचे आहेत. त्याच्यासाठी बघा, हे लाल तिखट, हळद, मीठ, कोकम, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि ही मिरची त्याची उभे चिरून घेतलेली अशी. तर हे सगळं आपण याच्यामध्ये असं वरूनच टाकायचं आहे. याच्यामध्ये कोणतंही वाटण वगैरे काही नसतं, फोडणी पण नाही. आणि त्याच्यावरती तेल टाकायचं आहे. आता हे हाताने सर्व यांना चोळून घ्यायचं आहे माशांना. आणि थोडासा पाण्याचा असा शिपका मारायचा आहे. याच्यावरती आता झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवर शिजत ठेवायचं आहे आणि मधून मधून चेक करायचं. आता हे आपण फ्राय करायचे आहेत. हे फ्राय केले तर चांगले 3-4 दिवस टिकतात. त्याच्यासाठी आता हे कोकम आहे ते थोडं भिजवून घ्यायचं, त्याचा रस त्याला लावायचा आहे. आंबट थोडं जास्त असेल तर मच्छीला चांगली चव येते.
त्याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद आणि हे कोकम असं लावून अर्धा तासभर तरी ठेवायचं साईडला आणि मग ते फ्राय करूया. आता आम्ही घरी जाणार ठाण्याला, तर ते फ्राय केलेले मासे डब्यात भरून घेऊन जाणार आणि मस्त मग 3-4 दिवस खायचे ते. जसे शिळे होतील तशी टेस्ट चांगली वाढते त्याची. आता हे सगळे मसाला त्याला लावून ठेवला आहे, ते एक तासभर ठेवते मॅरिनेट करायला. आपण चेक करूया, 10 मिनिटं झालेली आहेत. हे बघा, झालेले आहेत बघा मस्त. मासे फ्राय झालेले आहेत आपले. ही बघा आजची आपली फिश थाळी तयार आहे. हे आपण टोपात मासे बनवले होते, हे फ्राय केलेले nadiche mase, हा हलवा मासा आहे आणि हे सौंदळ म्हणतात इकडे, हे ratnagiri ला मिळतं, हे लोकल फिश आहे समुद्रातलं. आणि हे हलवा मच्छीची कढी आहे आणि भात. तयार झाली आपली फिश थाली.